नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की आता आपल्या फेब्रुवारी महिन्यात आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या तसेच राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये एकदाच पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत आणि तब्बल 2 ते 4 योजनांचे पैसे जे आहेत ते आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर नेमक्या कोणत्या योजनांचे पैसे आहेत आणि नेमके कधीपर्यंत ते आपल्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील याविषयी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे. आणि खास करून आज जालन्यामध्ये परतूर येथे अजित पवार गटाचा कार्यक्रम होता आणि याला कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश जेथलिया यांच्या पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम जो आहे तो पार पडला आहे आणि सुरेश जेथलिया यांच्यासोबत यांच्या समर्थकांनीही पक्षामध्ये जायचा प्रवेश केला आहे. आणि विशेष म्हणजे की या सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते आणि ते बोलले की लाडकी बहीण योजना आणली तेव्हा आमच्यावर टीका करण्यात आल्या होत्या आणि आज देखील मीडियावाले सांगतात की ही योजना जी आहे ती बंद होणार आहे आणि ती योजना आहे तर हे बंद होणार नसून हे सर्व राज्य सरकार ठरवणार आहे आणि तुम्हाला कोणी अधिकार दिला आहे. मी अर्थसंकल्प दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार होतो आणि राज्याचे आर्थिक शिस्त, आर्थिक गडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलत आहे आणि विशेष म्हणजे की आम्ही शब्दाच्या पक्के आहोत, दिलेला शब्द पूर्ण करत आहोत. आणि त्यासोबतच लाडक्या बहिणीसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी त्यांनी दिली आहे आणि ती म्हणजे की आज माझ्या लाडक्या बहिणींना इथे बसल्या आहेत. मला या सभेच्या निमित्ताने सांगायचं आहे की कालच मी इथं परतूर मठाला येत असताना 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केली आहे आणि 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. परंतु आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणार आहोत आणि दिलेल्या योजनेचा फायदा तुम्ही नीट घेतला पाहिजे अशी घोषणा यावेळी त्यांनी केली आहे. त्यासोबतच जे आपल्या शेतकरी बांधवांसाठी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आहे याबाबत अजित पवार म्हणाले आहेत की 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आणि का आणली, माझ्या शेतकऱ्याला ती परवडली पाहिजे, परंतु या योजनेमध्ये कितीतरी चुकीचे प्रकार जे आहेत ते घडले आहेत. काही जण स्वतःची गाराणी गात होती आणि देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली, अशी चूक करायला लागली तर कुठेतरी ही पाप फेडाल व वर गेला तर परमेश्वर सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी घोषणा जी आहे ती केली आहे. आणि एक महत्वाची अपडेट म्हणजे की ज्या काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत तर लाडक्या बहिणीसाठी त्यांनी महत्वाची घोषणा केली आहे आणि ते म्हणजे की काल मी इथं परतूर मठाला येत असताना 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केली आहे आणि येत्या 8 दिवसामध्ये लाडक्या बहिणींना जे आहेत पैसे आहेत ते मिळणार आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यासोबतच महत्वाची अपडेट म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी की केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना ठिबक अनुदान योजनेच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना दिलं जात असते आणि या योजनेचा राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा जे आहे तर ते होत असतो. परंतु या योजनेचं जे अनुदान आहे तर ते बऱ्याच दिवसापासून रखडलं आहे आणि अशातच या अनुदानासंदर्भात महत्त्वाची माहिती जी आहे ती समोर आली आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांनी तातडीने हस्तक्षेप केला असून आठवडाभरामध्ये अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण की आपल्या शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी बँकेतून कर्ज घ्यावं लागलं असून अनुदान रखडल्यामुळे शेतकऱ्यांना व्याजाचा अतिरिक्त बोजा जो आहे तो सहन करावा लागत आहे आणि यावर उपाय म्हणून कृषी मंत्र्यांनी अर्थमंत्र्यांसोबत चर्चा करून तोडगा काढला आहे आणि नियोजन सचिव राजगोपाल देवरा यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे ते जमा होईल असा विश्वास माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. त्यासोबत आपल्या शेतकरी बांधवांसाठी दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की जे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत तर ते 8 दिवसांमध्ये जमा होतील अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यासोबत ठिबक आणि तुषारचं जे काय अनुदान आहे तर ते सुद्धा येत्या 8 दिवसामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. आणि एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की जी काही आपली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे तर तिचे पैसे सुद्धा येत्या 8 दिवसामध्ये म्हणजे की 24 फेब्रुवारी रोजी आपल्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे आहे तर ते जमा होणार आहेत. परंतु एक अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे की जी राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे पण हिचे पैसे जे आहेत ते कधी जमा होणार आहे याबद्दल कुठली तारीख किंवा कुठली माहिती प्रकाशित करण्यात आलेली नाही. तर नेमके या नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहेत ते कधी जमा होईल आणि आपल्या राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होईल याबद्दल आपलं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.